हां हॅलो वहिनी, काय करू राहिल्या हो?
काय करू ना ते राहिली हो बाई, जमनाबाईच्या इथं चालली होती आता सध्या.
असं असं जमना वहिनीचेच चालल्या होत्या का?
हो बाई, जातो म्हटलं, येतो जमनाबाईला भेटून. तिच्या इथं बेजान भांडण झाले ना बाई, काल कालच भांडणं झाले तिच्या इथं.
नाही बाई वा, कसे काय झाले भांडणं? कोणाकोणाचे झाले?
कोणाच्या वाटेन भांडणं? तिच्या आणि तिच्या सुनीच्या झाले नाही बाई.
माय माय माय, घरोघरी मातीच्या चुला माय बाई. हां, ह्या सुनाईले काही दुसरं कामधंदा नाही आहे, बस सासूबाई संग भांडणं करणं आणि बस झालं. मायबापाच्या इथून कामधंदे करणं काही शिकून येत नाहीत ते, बस सासूबाई संग भांडणं करणं शिकून येतात, तेवढं शिकवलं आहे त्याच्या मायना ताईले.
बाई तुम्हाला कसं माहीत कामासाठी भांडणं झाले म्हणून?
माहीत आहे ना मला, माहीत आहे, त्याचं एकच असते. ताईले असं वाटते सासूनं कामं केले पाहिजे आणि आम्हाला बसून आयतं ताट दिलं पाहिजे सासूनं, बस.
बरोबर बोलल्या बाई तुम्ही, शंभर टक्के बरोबर बोलल्या. हां, त्याच गोष्टीसाठी भांडण झालं. सून म्हणते की मी एकटीच पुऱ्या घराचे कामं करू का म्हणते बाप्पा. हां, माझी सासू बसून राहते म्हणते दिवसभर, काही कामं धंदे काही करत नाही म्हणते, मीच एकटी कामं करू का म्हणते, हातभार लावायला पाहिजे म्हणते मला हां कामासाठी.
हो म्हणा, कामाधंद्याला हातभार लावायला पाहिजे, याच्यासाठी सून करून आणली होती का म्हणा? सून आल्या बी सून समोर समोर कामं करायला पाहिजे.
बरोबर बोलल्या बाई तुम्ही, बरोबर बोलल्या.
माझ्या घरी बी आज सकाळी असंच झालं म्हटलं.
का ना बाई, काय झालं काय झालं म्हटलं, काय झालं घरी आज भांडण गिंडण झालं का काय तुमच्या सुनेसोबत तुमचं?
आज चांगली बोललीस म्हटलं मी, चांगलं झापलं आज मोहिनीला मी ना.
का ना बाई?
आता मोहिनी एकटीच आहे घरी, त्या दोघी तर आहेच नाहीत, दोन सुना मायावाल्या विशाखा आणि आनंदी.
हो हो सांगत होत्या तुम्ही, त्या गावाला गेलेल्या आहे म्हणे.
हो त्या गावाला गेलेल्या आहेत, ते एकटीच आहे घरी. आणि तुम्हाला माहीत आहे मोहिनीचे किती नाटकं आहेत, हे काम करत नाही, ते काम करत नाही, हे काम येत नाही, ते काम येत नाही.
हां तर मग झालं काय?
अव वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुतात म्हटलं त्या. हां निरा काही सुद्धा नसतात असे कपडे धुतात हो माय, पुरा वास येते म्हटलं कपड्यातून, मा साडीतून पुरा वास उठाला म्हटलं. तर तिला म्हटलं बाई हातानं कपडे धुत जाय म्हटलं, हं ते काही वॉशिंग मशीनमध्ये धुत नका जाऊ म्हटलं, काही चांगले कपडे नाही निघत आणि बिल साड्या जमान्याचं येते.
बरोबर आहे ना बाई, मग तुमचं बरोबर आहे ना.
ते वॉशिंग मशीनमधून कोणते चांगले कपडे निघतात नाही, मला नाही आवडत. माई सून बिले नांदीला गेलाय, वॉशिंग मशीन घेऊन द्या मला, वॉशिंग मशीन घेऊन द्या. मी सांगितलं मा पोराले सपा सपा काही वॉशिंग मशीन घ्यायची गरज नाही म्हटलं, बिल बी येते म्हटलं आणि काही कपडे चांगले नाही निघत म्हटलं. अगं माझ्या घरची तर बिघडलीच, कालच मशीन बिघडली, म्हटलं काही सुधरून आणायची गरज नाही आहे, हातानं कपडे धु म्हटलं. आणि भांडे बी ते बेसिंगमध्ये घासत राहतात, तिला म्हटलं भांडे अलग न घेत जाय म्हटलं, आणि राखडनं चांगले घासू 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 धुत जाय म्हटलं भांडे. हां पुऱ्या भांड्याचे कलर बदलवले म्हटलं बाई, हां पुरे कलर बदलवले ताई ना, त्या गॅसच्या वाट्यावरच साबणाच्या पाण्यातून काढतात भांडे आणि फेकून देतात आणि झालं. असे घासणं म्हणतात का भांडे? हां अशी राकड घेऊन असे खस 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 भांडे घासले तर चमचम चमकतात म्हटलं. भांडे तर असे करून टाकले बाई, का सांगू आता तुम्हाला. हां वहिनी त्या भांड्यात मी खा नाही वाटत म्हटलं, खा नाही वाटत मला.
तिच्या तिथं निघतात का हो भांडे? हं काही जोर ना लागे ना काही ना लागे त्या भांड्यावर. हं, बरोबर म्हटलं मग तुम्ही ना, मग काय झालं, काय म्हणे तर मग ते घासतो म्हणे का बाहेर घेऊन भांडे?
कोणाला सांगेन घासीन नाही तर. आज संध्याकाळचे भांडे तिनं बाहेर घेऊनच घासले, आता तर वॉशिंग मशीन बी खराब आहे, आता धू म्हणा हातानं कपडे.
नाही नाही बाई बरोबर आहे ना तुमचंही बरोबर आहे.
इतके नाटकं करतात नाही बाई, जसं की आपण ना कधी कामं केलेच नाही. आपण का कामं करेल नाही आहे का?
हो बाई बरोबर आहे तुमचं.
आता तिला म्हटलं बेसिंगमध्ये भांडे नाही घासायचे आणि कपडे बी काही वॉशिंग मशीनमध्ये धुवायचे नाही म्हटलं, हातानं धुत जा म्हटलं. सांगेन कोणाला आता? हं वॉशिंग मशीनच खराब झाली ना, खराबच झाली, आता मी दुरुस्त करून आणू नाही देत काही. हं, काही दुरुस्त करायची गरज नाही म्हणतो, हातानं धुवा.
एकदम बरोबर केलं बाई तुम्ही ना, एकदम बरोबर केलं. आपल्या जमान्यात का वॉशिंग मशीनच होत्या नाही बाई? हां, खटल्याचे कपडे धुवत, खटल्याचे भांडे घासवणं म्हटलं आपण, नाही का?
मग नाही तर काय.
बाई ठेवतो म्हटलं फोन, जातो त्या जमना पाहिजे येतं काय तो काय हालचाल चालू आहे तर.
हं, बरं बरं जा बाई जा. अं, आल्यावर सांगसाल मग मला काय झालं काय नाही तर.
हो हो लावतो ना फोन तुम्हाला, आल्यावर लावतो.
हं, बरं ठेवा मग.
कसं आता संध्याकाळ झालेलीच आहे, हां अंधार पडायच्या पहिले जाऊन येतो म्हटलं.
हो माय बाई, अंधार पडायच्या पहिले जाऊ ना बाप्पा, मग थंडी भल कशी पडते बाप्पा, थंडी वाजते ना मग लय.
मग नाही तर काय माहीत, थंडी तशी पडू राहिली बाप्पा की बस बस, म्हणून म्हटलं थंडीच्या पहिले जाऊन येतो.
हो हो वहिनी, जाऊन या जाऊन या.
बरं ठेवतो मग फोन, हां करीन मग.
हो हो ठेवा ठेवा.
चल नाही रे, जाऊन येतो एक बार, काय भांडणं झाले दोघी सासूनाचे तर पाहून येतो. हां कर्तव्य आहे बाप्पा आपलं जाणं, शेजार धर्म कायले म्हणतात तर मग. आज तिच्या घरी तिच्या सुनीसोबत भांडण झाले तर माया जाणं तिच्या तोंडासमोर कर्तव्य आहे बाप्पा. हां थोडासा दिलासा देणं. उद्या माघरी मासुनीचं माय भांडण झालं तर ते बी मला दिलासा द्याले नाही का? शेजार धर्म म्हणतात त्याले, हाताला हात असतात बाप्पा. लय झालं आता मा सासूबाईचं, लयच झालं. वॉशिंग मशीनमध्ये कपडे नका धुवू म्हणते, बेसिंगमध्ये भांडे नका घासू म्हणते. मग करावं तर काय करावं मी ना? हं? करावं काय? एवढ्या थंडीचे वॉशिंग मशीन असल्यावर हातानं कपडे धुवायचे का? हं? ते एवढ्या मोठ्या खटल्याचे कपडे धुवायचे का ते मी ना एकटीनं? असंही नाही बा, विशाखाताई असती, आनंदी असती घरी, तर बा मिळून जुळून आम्ही ना करून बी घेतले असते. मला एकटीला एवढं कामं करायला लावते का आत्या? खरं आत्याच्या मनामध्ये काही दयाभाव नाही आहे बाई, काही माया ममता काहीच नाही आहे. आहे ना माया ममता आहे आत्याच्या मनामध्ये फक्त आपल्या पोरीसाठी, सुनाईसाठी काही नाही. आत्याला एवढं तर समजायला पाहिजे. हां, जशा त्याच्या पोरी आहे, जसं ते त्याच्या पोरीला जीव लावतात तशा आम्ही बी कोणाच्या ना कोणाच्या पोरी आहो. हं? पण आत्यामध्ये काही नाही आहे बा, काही नाही, काही दया दयाभाव आहे नाही सुनाईसाठी. पण मी बी निश्चय केलेला आहे, आत्याला तर सबक शिकूनच राहीन मी. हं? सबक शिकूनच राहीन. आत्याला नाही माहीत आत्यानं कोणासंग पंगा घेतला तर. जर सासूबाई सुनीसोबत अशी करू शकते तर सून बी सासूबाईसोबत करू शकते ना. याला म्हणतात जैसे को तैसा. पहा म्हणा तुम्ही आता, हं? तुम्हाला कसा सबक शिकवतो मी पहा ना. तुम्हाला हन्यास आणून सोडलं नाही मी ना तर नावाची मोहिनीच नाही म्हटलं मी, मोहिनीच नाही. आता कोणी काय बी म्हणू मला आता नाही ऐकीन मी. बस झालं आता, हं? बस झालं, लय झालं आता.
मोहिनी, ए मोहिनी, मोहिनी,
मोहिनी आता तुला ड्रामा चालू करतो.
मोहिनी, हे काय अजून झोपलेलीच आहे तू? उठली नाही? काय झालं तुला? तू उठली काऊन नाही अजून? रोज त्या टायमापर्यंत उठून जातो तू. हां, आता लोक तो चहा बी बनवून आणतो माया. काऊन आज काय झालं? आज काऊन नाही उठली? आई कल्ला करन ना, उठून जाय ना. काय ना किती वाजले तर.
प्रेमजी, मला आहे ना असं लय ताप वाटत आहे अंगाले, असं अंदरून ताप वाटत आहे. डोकं पण खूप दुखत आहे, खूप दुखत आहे डोकं.
अरे काय झालं? रात्री तर बरोबर होती, आता सकाळी सकाळी काय झालं तुले?
काय माहीत बुवा, मला असा तापच आला लय.
काय ताप आला?
अचानकच ताप आला?
हो, अचानकच आला. कालपासूनच थोडी थोडी तब्येत खराब होती नाही, आणि मग मी ना पाण्यातनी कामं केले तर जास्तच तब्येत खराब झाली.
अरे हो, वहिनी बी नाही आहे ना तुला मदत करायला, तर पूर्ण कामं तुला एकटीलाच करायला लागत आहे.
हो ना, पहा ना तुम्ही, वॉशिंग मशीन बी खराब झाली. काल मी ना कपडे बी हातानंच धुतले, भांडे बी घासले, पोछा बी मारला, स्वयंपाक बी बनवला, सर्व घराचे कामं एकटीनंच केले. तर कालच मला बरं नव्हतं वाटत, तरी मी ना पूर्ण कामं केले, तर आज जास्तच तब्येत खराब झाली. अरे तुम्हाला ऑफिसला जायचं आहे ना? थांबा थांबा, उठतो मी आणि बनवतो चहा घे तुमच्यासाठी. अं, अजून नाश्ताही बनवतो. थांबा, उठू द्या मला.
अरे नाही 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 मोहिनी, उठू नको उठू नको, तुझी तब्येत काही चांगली नाही वाटू राहिली मला, राहू दे, झोपून राह, आराम कर.
नाही ना, चहा नाश्ता बनवा लागेल ना, तुम्हाला ऑफिसला जायचं आहे ना?
टाईम आहे अजून जासाठी, तर मी स्वतःच नाश्ता बनवतो, चहा बनवतो माझ्यासाठी, तू आराम कर. हां, तू यासाठी बी आणतो चहा नाश्ता बनवून आणि मग तुला दवाई देतो.
नाही ना, तुमचा टिफिन नाही बनवला ना मी ना.
नाही नाही, राहू दे राहू दे, मी ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये घेऊन खाऊन घेईन आजच्या दिवस, राहू दे, तब्येत खराब आहे तर काय.
नाही हो, बनवतो ना बनवतो.
चुपचाप झोपून राह, तुझी तब्येत खराब आहे ना. हां, अजून कामं करशील तर अजून जास्त तब्येत होईल, राहू दे, करून घेतो ॲडजस्ट मी, राहू दे.
पण आता बाई
आईचं टेन्शन नको घेऊ तू, आईला बी समजून सांगतो मी, आणि आईसाठी बी चहा बनवतो आणि नाश्ता बनवतो. माझ्यासाठी बनवूच राहिलो तर आईसाठी बी बनवून टाकल.
पहा बाप्पा, तुम्हाला ऑफिसला जायचं आहे आणि तुम्हाला कामं सांगू राहिली मी करायला.
अरे नाही नाही, तुझी तब्येत खराब आहे तरी तुला का कामं करायला लावणार का मी? नाही नाही, मी करतो, तू टेन्शन नको घेऊ, तू फक्त आराम कर. तशी तर रोज तू बनवतोस ना हं? सर्वांसाठी चहा नाश्ता स्वयंपाक पाणी सर्व करतो तू. हां, आता एक दिवस तुझी तब्येत खराब आहे तर काय झालं त्याच्यात नाही, मी बनवू नाही शकत का? रोज तर तू माझ्यासाठी बनवतो ना, आज मी बनवतो त्यासाठी, तू टेन्शन नको घेऊ, फक्त आराम कर. जगदीश आहे का घरी? ड्युटीहून आला का? त्याला मग चेकअप करायला लावलं असतं तुझ्यावाला आणि तुला दवाई गोळी दिली असती त्यानं.
नाही नाही, जगदीश भाऊजी अजून आले नाही ना, त्याची नाईट शिफ्ट होती, आता त्याची नाईट शिफ्ट खतम झाली की येते नसते, मग मी त्याच्यापासून घेऊन घेईन दवाई.
अं, बरं बरं ठीक आहे, तसं मी त्याला फोन करून सांगून देतो की वहिनीची तब्येत खराब आहे, औषध देऊन देशील म्हणून वहिनीला.
हं, बरं ठीक आहे.
जमलं तर मी हाफ डे घेऊन येऊन जाईन घरी लवकर, ठीक आहे ना? जर मला पहिले माहीत असतं तर मी सुट्टी घेतली असती.
नाही नाही, राहू द्या राहू द्या, थोडीशी कसं तब्येत खराब आहे, याच्यासाठी सुट्टी काय घेता? नाही नाही, राहू द्या.
तरी पाहतो ऑफिसमध्ये जातो आणि हाफ डे घेऊन येऊन जाईन.
नाही नाही, कशाला घेता हाफ डे, राहू द्या ना.
नाही नाही, तुझी तब्येत खराब आहे तर येऊन जाईन मी, लवकर येऊन जाईन.
हं, बरं ठीक आहे, जशी तुमची मर्जी.
बरं कर तू आराम, मी चहा नाश्ता बनवतो.
हो ठीक आहे. <laughs> आता त्याला माहीत पडेल की घरातले कामं काय आहे आणि सुना किती कामं करतात आणि सुनाईची व्हॅल्यू आता माहीत पडेल आत्याला. पण मला प्रेमजीसाठी खराब वाटत आहे. हं? फालतूच्या फालतू ताईला नाश्ता बनवा लागत आहे, चहा बनवा लागत आहे, ताईला त्रास उरायला. पण सासूबाईले सबक शिकवासाठी तेवढं करावंच लागन, करावंच लागन एवढं. आता माहीत पडेल सासूबाईले सुनबाई संग पंगा घेणं किती भारी पडते तर. आता येईन मजा. <laughs>
का हो बापा, ते तुमच्या मावस बहिणीला पैसे दिले होते उधारी, तिने तर पैसे वापस दिलेच नाही. हं? दिलेच नाही तिनं. घ्यायच्या वेळेस तर लय म्हणत होती एक दोन दिवसात वापस देतो, एक दोन दिवसात वापस देतो, एवढ्या बारीनं काम करा, एवढ्या बारीनं काम करा. पैसे मागायच्या वेळेस तर लय म्हणत होती आणि तिनं वापसच तर नाही दिले. म्हणून रिश्तेदारीमध्ये आहे ना मी पैसे देत नाही, देत नाही मी रिश्तेदारीमध्ये कधी पैसे. मला माहीत आहे रिश्तेदारीमध्ये लोक असे करतात, घ्यायच्या वेळेस तर मोठे गुडगुड गुडगुड बोलतात हं? आणि पैसे घेऊन घेतात मग तर तोंड नाहीत दाखवत. कधी देते ते पैसे? हां, फोन घेऊन लावून विचारा ना तिले.
लावला होता मी ना फोन, ते म्हणे देतो म्हणे भाऊ देतो म्हणे.
कधी देतं म्हणा, तू तर एक दोन दिवसातच देणार होती.
असते कधी कोणाची मजबुरी, समजत जाय ना.
मीच सरायची मजबुरी समजत जाऊ, माई मजबुरी कोण नाही समजत.
तूही कोणती मजबुरी आहे?
मजबुरी म्हणजे पैसे का झाडा लुकतात का, फुकट येतात का पैसे? आता डबल म्हणा तू पैसे मागायले. हां, उभी नाही करत म्हटलं अंगणात, आता उभी नाही करत. हे रिश्तेदारीमध्ये पैसे दिले ना असंच आहे. आज लावा तिला फोन आणि लवकर दे म्हणा पैसे. कशी मग मी बोलीन ना, मग माय तोंड आहे खराब.
हो ना, सांगतो तिला सांगतो.
तेच म्हटलं मग मी ना. का बाप्पा एवढा वेळचं उठलेला आपण, तुमची सून का अजून झोपलेलीच आहे का? अजून चहा नाही आणला, नाश्ता नाही आणला, काही नाही आणला. तिला माहिती आहे ना मग सकाळीच नाश्ता लागते, मला बीपीची गोळी घ्यायला लागते म्हणून. अजून झोपलेलीच आहे का लगे? हं? काही चहा नाही आणला, काही नाश्ता नाही आणला.
कामात असेल सुनबाई. हां, आता कामं का कमी आहे का त्या पोरीच्या मागं? घरात एकटीच आहे काम करणारी.
कोणते कामं केले बाप्पा? मला भांडे तसेच पडेल दिसू राहिले बाहेर, एवढा मोठा कपड्याचा गट्टा आहे पडलेला. हां, कोणते कामं केले तिनं?
आता प्रेम चालला असेल ना ड्युटीवर, त्यासाठी चहा नाश्ता बनवत असेल ना.
आतापर्यंत तर बनवायला पाहिजे होता तिनं, देत असते ते आतापर्यंत नाश्ता. आज काऊन नाही दिला काय माहीत? का झोपलीच आहे, उठली नाही काय माहीत?
नाही नाही, झोपली नसन, चहा नाश्ता बनवत असेल.
मोहिनी, ओ मोहिनी, अ मोहिनी, आण ना बहिणा लवकर चहा नाश्ता. तुला माहिती आहे ना मला बीपीची गोळी घ्यायला लागते. काय करू राहिली, आण ना लवकर.
आणला आणला आई, आणला त्यासाठी चहा नाश्ता आणला. आई हे घे पोहे बनवले नाश्त्यामध्ये आणि हे घे चहा.
बापा बापा बापा, तू ये नाव का मोहिनी आहे का रे बापा? हां, मोहिनीला चहा नाश्ता घेऊन बोलवलं होतं मी ना, तू कुठं आला? काऊन तू नाही करू राहिला का चहा नाश्ता? तुला जायचं आहे ना ऑफिसले, आणि तू काय द्यायला घेऊन ते काय करू राहिली महाराणी?
आई तिची तब्येत नाही आहे चांगली, रातपासून तब्येत नाही आहे तिची चांगली.
तब्येत चांगली नाही आहे म्हणजे?
अं, तिला ताप आहे आणि तिचं डोकं दुखू राहिलं तर झोपली आहे ते. म्हटलं झोपून राह, चहा नाश्ता मी बनवतो. तर हा चहा नाश्ता मोहिनीने नाही बनवला, मीनच बनवला. मीनं माझ्यासाठी बनवला, तुझ्यासाठी बनवला, बाबाली आणून देतो. करून घे तू चहा नाश्ता. आणि तुला बीपीची गोळी घ्यायला लागते ना, गोळी घेऊन घेशील.
बापा बापा बापा, एवढी तब्येत खराब आहे का लगे? चहा नाश्ता बी नाही बनवू शकली?
हो आई, ताप आहे तिले. मीनच म्हटलं आराम कर, मग तुला चांगलं वाटन तेव्हा करशील कामं.
आणि चांगलं नाही वाटन तर कोण करेन मग घरातले कामं? हां, एवढे मोठे ढीगभर भांडे पडेल आहे, एवढे मोठे कपडे धुवायचे पडेल आहे, कोण करीन ते कामं? हां, कोण करीन?
अं, राहू दे आजच्या दिवस. हां राहू दे तसेच कामं. तिची तब्येत खराब आहे, जीवाच्या वर आहे का कामं? घे लवकर चहा नाश्ता घे, मला ऑफिसला जायचं आहे.
ठेव तिथं टेबलवर ठेवून दे, घेतो मी.
अं, बरं ठीक आहे, पण नाश्ता करून घेशील ना?
हां करून घेईन.
बाबा तुमच्यासाठी बी आणतो चहा नाश्ता, थांबा. नाही नाही नाही, माझ्यासाठी राहू दे, मी नाश्ता गिस्ता नाही करत, मी चहा पितो फक्त. तू जाय तू जाय ऑफिसले, तुला उशीर उरायला, मी हाताने घेऊन देईन चहा.
घेते तो माणूस सुनायच्या राजमध्ये काही करते, हातात बी घेते. माझ्या वेळेस असंच होतं फक्त त्या माणसाले हातानं काहीच घेऊन होतं, सर्व मला हातात द्यायला लागे, तब्येत खराब असो काही असो. आता हातानं घेते बी ते माणूस, हां स्वयंपाक बी करते, सरस करते, फक्त माझ्या वेळेस नव्हतं करू.
चल आई, मी जातो मग ड्युटीला.
हां हो जाय जाय.
पाहिन मी आज हाफ डे घेऊन लवकर येऊन जाईल.
कासाठी?
मोहिनीची तब्येत नाही आहे नाही चांगली म्हणून.
एवढी तब्येत खराब आहे का लगे?
हो आई, तब्येत खराब तर आहे तिची. चल तुम्ही.
काय माय बाई, नाटकच नाटक आहे रे बाप्पा या सुनायचे, नाटकच नाटक आहे. पुरुषात काही दुखलं ना तर घेऊन बसतात. हां, माझी तब्येत खराब आहे, माझी तब्येत खराब आहे. फक्त यायले कामचोरपणाचे काही ना काही बहाणे पाहिजे म्हटलं, बहाणेच पाहिजे. हे मोहिनी तर नंबर एक आहे बहाणे करण्यात. तिला माहीत आहे ना वॉशिंग मशीन खराब झालेली आहे, हातानंच कपडे धुवा लागेल, भांडायचा बी लय मोठा ढीग आहे, कोण करीन कामं, म्हणून असं नाटक पुरेल ते बिमारीचं ढोंग घेऊन बसलेली आहे.
नाही नाही, कोणाची तब्येत खराब आहे तर तू ढोंग कशी काय म्हणू शकतं? तब्येत खराब असेल त्या पोरीची खरोखर, म्हणूनच ते पोरगी म्हणून राहिली ना.
राहू द्या वा, राहू द्या, चांगल्यानं ओळखतो मी, चांगल्यानं ओळखतो. काही एवढी बी का तब्येत खराब आहे का, सिरियस आहे का ते की काम नाही करू शकत काही?
पण वच्छला काही तर भेतू, हां देवाला तर भे थोडी. काय तू निरा हां निरा सुनायच्याच मागं लागतं बा, मागंच लागतं निरा सुनायच्या. काम काय आज नाही तर उद्या होईन.
नाही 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 बाप्पा, एवढे सारे कामं राहू देईन का मी घरातले? हं, राहू देईन का? एवढे सारे खरकटे भांडे आहे, एवढे सारे कपडे आहे, हां दलिद्री नाही ना तर घरात दलिद्री.
मग दलिद्रीन तर तू कर मग, हं? तू कर कामं. त्या पोरीची तब्येत खराब आहे तर तू नाही करू शकत का? तू तर म्हणत होती माझ्या जमान्यात मी लय कामं केलेले आहे आणि एवढे कामं केले आणि तेवढे कामं केले, नदीवर जात जाऊ कपडे धुवाले. नदीवर तर नाही जायची गरज आहे, घरातल्या घरातच धुवायचे आहे, धुवून टाक मग.
राहू द्यावं तुम्ही, तुम्ही राहू द्या. तुम्हाला तर वाटते मी ना कामं केले पाहिजे सुनाईच्या समोर समोर, असं वाटतेच तुम्हाला.
राहू दे मग, हं? मी ना कुठं म्हटलं तुला कर म्हणून?
राहू द्या, चोपड्यासारखं नका बोलू. कामं कर बी म्हणता न नकोही करू म्हणता.
पाय बुवा, तुझ्या संग तू बोलणंच व्यर्थ आहे, बोलणंच व्यर्थ आहे. करून घे मग, चहा नाश्ता करून घे आणि लाग मग कपडे धुवाले आणि भांडे घासाले.
मग घरचे कामं काही मला भारी नाही आहे, आणि मला नका सांगू तुम्ही मी काय करायला पाहिजे आणि काय नाही. तर नाश्ता करतो, गोळी घेतो माईवाली आणि लागतो कामाले. हं, पाहा तिले कामं कसे करून दाखवतो तुम्ही.
अं, बरं ठीक आहे, अं, येतो मग मी बाहेरून.
बाहेरून कुठून?
येतो थोडं गावातून चक्कर मारून घुमून फिरून येतो.
काही चक्कर मारून गिक्कर मारून नाही, काही घुम्या फिरायला जायची गरज नाही. पाणी आणून द्या मला, भांडे घासायचे आणि कपडे धुवायचे, पाणी आणू लागा, काहीतरी कामं करा.
अरे तू करू शकतो ना, करेल आहे ना तू पहिले कामं.
अग्गाव नका बोलू, फक्त तुम्हाला पाणी आणून मागू राहिली मी, बाकी काय मागू राहिली?
बरं ठीक आहे,
यायले दाखवतो. हं, कामं कायले म्हणतात तर दाखवतो यायले. हे एवढंसं कामं, हां एवढंसं कामं दटंगलेलं बांधतो मी,
बरोबर आहे वच्छला, तू बरोबर आहे, करून घे, तू यासाठी काही नाही एवढे कामं.
दाखवतो ना यायले कामं करून, पाहा तुम्ही.
भरून दिलं पाणी वच्छलाले, आता धू म्हणा कपडे धू, भांडे घास, जे जे कामं सुनबाई करते म्हणा ते ते कामं आता तू कर म्हणा, मग तुला माहीत पडेल सुनबाई किती कामं करते तर.
मोठ्या घरातल्या कामाले कामं कामं म्हणतात, आम्ही कामं करतो आम्ही कामं करतो. आज मी कामं करून दाखवतो कसे असतात तर कामं. आता माय बाई वा, एवढे मोठे भांडे, एवढे मोठे कपडे, बापा रे एवढे मोठे कामं करावं लागेल का मला? माय बाई, मी नका गलत पंगा घेतला का बाप्पा? ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जास्तच बोलली का काय मी? माय बाई, एवढे मोठे भांडे, एवढे मोठे कपडे कधी करीन बाप्पा मी कामं? हे याला तर संध्याकाळच होईल मला, संध्याकाळच होईल. बापा रे, एकटे एवढे कामं कधी करू मी? जाऊ दे, भांडे घासून घेईन मी, हो कपडे वॉशिंग मशीनमध्ये धुवून टाकीन बापा आजच्या दिवस. जाऊ दे बापा, वॉशिंग मशीनमध्ये कपडे कसे धुऊ? वॉशिंग मशीन बी तर खराब आहे. कपड्याचा तर ठीकच आहे बाप्पा, आणि भांड्याचा बी ठीकच आहे. कधी करू बापा एवढे कामं? मोठेपणामध्ये म्हणून तर दिलं मी ना की मी पुरे कामं करीन म्हणून, पण बाप्पा कधी करीन? आता या बुड्यापणात एवढे कामं करणं होतात का बाप्पा माई?
अरे वच्छला आली का तू? तूच वाट पाहू राहिलो होतो मी. पाय मी ना तुला पाणी सर्व भरून दिलं. हां पहिले तू कपडे धुशीन का भांडे घासशील?
मी म्हणतो पहिले भांडे घासून घे, हां भांड्याचा घराळा इथून आवरून घे आणि मग कपडे धु. लाग लवकर कामाले, उशीर होईन मग कामासाठी.
बापा रे, या माणसाला तर मजाकच वाटत आहे एवढे कामं करणं. आणि थंडगार पाणी असेल बापा, थंडी म्हणते मी, एवढ्या थंडीत आता एवढे भांडे घासून एवढे कपडे धुऊ का मी? बापा रे, कोकून मी हो म्हटलं रे बापा कामाले, त्याच्यापेक्षा आता कामं पडून राहू दिलं असतं तर पुरलं असतं मला. सुनी संग पंगा घेणं तुले मोठ्या महागात पडलं हो बाई, मोठ्या महागात पडलं.
लाग लवकर कामाले, उशीर होऊ राहिला मग.
माय माय माय, ह्या माणसाला तुला मजा येऊ राहिली बापा, लय मजा येऊ राहिली. आणि इकडे मला भांड्याला आणि कपड्याला पाहून भेऊ लागू राहिला.
लाग लवकर कामाले, मग उशीर होईन बरं.
हो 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 थांबा बाई वच्छला, आता तर इज्जतचा सवाल आहे, तुला तर कामं करावंच लागेल बाई, करावंच लागेल आता. आता माय बाई व, मला तर वाटलंच नव्हतं बापा एवढे मोठे कपडे असतील म्हणून धुवाले आणि एवढे मोठे भांडे असतील म्हणून घासाले. मला जर माहीत असतं ना बापा तसून बाई संग पंगाच नसता घेतला मी ना. अहं. आणि मीनच म्हटलं बापा वॉशिंग मशीन काही दुरुस्त करायची काही गरज नाही आहे, हं काही नाही गरज म्हटलं, हातानंच कपडे धुवा, चांगले कपडे निघतात. आता मीच फसली बापा, मीच फसली. माय माय काय करू रे बापा मी, हां आता कधी धुऊ एवढे कपडे आणि कधी एवढे भांडे घासू, थंडी म्हणते मी, <laughs> मला तर थंडी बी वाजू राहिली.
वच्छलाबाई, ओ वच्छलाबाई, आता माय बाई व, आता माय बाई व, काय रे बापा हे वच्छलाबाई काय एवढे कामं करू राहिली? बापा रे, एवढे मोठे कपडे, एवढे मोठे भांडे, बापा रे बापा, कुकून दिवस निघाला. वच्छलाबाईले सुनाईनं कामावर लावलं का काय? माय बाई व, काय घोर आहे हा. पण वच्छलाबाई कामं कशी काय करू राहिली? शांत काकू, एवढं काही हैराण व्हायची गरज नाही आहे. ताईनं जे केलं तेच त्या भरत आहे. माझ्या सासूबाईनं कधी सुनाईची कदर केली नाही. त्या किती कामं करतात घरातले, हां कधी कौतुक केलं नाही, हां कधी त्याची मजबुरी समजली नाही. म्हणून आज माझ्या सासूला एवढे कामं करावं लागत आहे. माझी सासूच म्हणे ना की वॉशिंग मशीनमध्ये कपडे नाही धुवायचे म्हणे, चांगले नाही निघत म्हणे, हातानं धुवायचे म्हणे, चकचक निघतात म्हणे. आता आत्याला म्हणा हातानं कपडे धुवून पा म्हणा एवढ्या मोठ्या खटल्याचे, मग माहीत पडेल. मोहिनी, हे सर्व तू केलं का? हो, हा सर्व कारनामा मायाचा आहे. आमची सासूबाई म्हणत होती काही वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुवायची गरज नाही म्हणे, काही एवढे कपडे नाही पडत म्हणे, हातानं धुवत जा म्हणे, चकचक कपडे निघतात म्हणे. आता आत्याला म्हणा एवढ्या मोठ्या खटल्याचे हातानं कपडे धुवून दाखवा म्हणा. आम्ही तिघी जणी वरच्यावर बेसिंगमध्ये भांडे घासून घेत होतो. आम्हाला माहीत होतं लय मोठं खटला आहे, लय मोठे भांडे पडतील, म्हणून वरच्यावर आम्ही तिथंच भांडे धुवून घेत होतो. तर आत्या म्हणते नाही, भांडे जमा करा आणि इकडे आणा आणि लगे राखड घेऊन खसं खसं भांडे घासा म्हणे, बेसिंगमध्ये भांडे धुवायची काहीच गरज नाही आहे म्हणे. पहा म्हणा मग बेसिंगमध्ये भांडे नाही धुतले वरच्यावर तर पहा किती सारे भांडे पडतात, घासा म्हणा आता राखड घेऊन खसं खसं भांडे. काय गलत केलं मी ना? हो माय, सुनी संग पंगा घेणं वच्छला बाईले महागात पडलं बाई, महागात पडलं. का हो एवढे भांडे घासायला लावतो, एवढे कपडे धुवायला लावतात मग आता सासूले? पाहू द्या ना, हं? येऊ द्या त्याची मजा, त्याला बी माहीत पडलं पाहिजे ना, हं? घरातले कामं आम्ही किती करतो तर मग करू लागेन त्याला मदत कामामध्ये.
वच्छला एवढ्या पाण्यात होईन का? हां का अजून आणून देऊ पाणी?
काय हो बाप्पा, थोडी मदत करू लागा ना मला. पाना किती मोठे कपडे आहे, किती मोठे भांडे आहे.
वच्छला भुलली का तू? भुलली का? हं? काय बोलली होती, भुलली तू?
काय आठवण नाही येत आहे हो बाप्पा मला आता एवढे कामं पाहून काही आठवण नाही राहिलं.
तूच तर म्हणत होती की एवढे काय कामं राहतात घरात नाही, एवढे कामं तर मी तंगडीला बांधतो, बातच कामं करतो, मी तर एवढे कामं केलेले आहे, मी तर तेवढे कामं केलेले आहे, नदीवर जाऊन कपडे धुतलेले आहे. आता तुला काही नदीवर जाऊन कपडे नाही धुवा लागत आहे ना विहिरीवर जाऊन कपडे धुवा लागत आहे, हं घरीच कपडे धुवा लागत आहे. लागन तर पाणी आणून देतो बाप्पा, मी पाणी आणून देऊ राहिलो.
बापा पाणी आणून नका देऊ, एक काम करा माय, हे वॉशिंग मशीन दुरुस्त करणारा घेऊन या. हे वॉशिंग मशीन दुरुस्त करा बापा, त्याच्यामध्येच कपडे धुवून बापा. हे एवढे मोठे कपडे आणि मी धुऊ बस रे बापा, हे मा बच्चं काम नाही आहे. एवढे मोठे कपडे धुणं मा बच्चं काम नाही आहे बापा, वॉशिंग मशीनमध्ये धुतो. लहान कपडे आहेत बापा, हे पुरा खटल्याचे कपडे आहेत ना, खटल्याचे कपडे हाताने धुणं होतील का? ते बी एकट्या बाईच्या बच्चं काम नाही आहे बापा.
नाही नाही, हातानं कपडे चांगले निघतात, हातानं कपडे धु, नाही तर कपड्याचा वास येते. तर वॉशिंग मशीनमध्ये काही चांगले कपडे नाही निघत, हातानंच धु. तूच तर म्हणत होती हे माझे शब्द नाही आहे, हे तुझेच शब्द आहे.
माझे शब्द काय आहे काय नाही आता ते बोलून जा, तुम्ही बोलून जा. लवकर वॉशिंग मशीन दुरुस्त करणार आणा आणि वॉशिंग मशीन दुरुस्त करा बापा. हे हाताने मी नाही धुऊ शकत कपडे, हं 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 मी नाही धुऊ शकत.
आली का आता अक्कल ठिकाणावर, आली का?
पहा काकू ऐका, मा सासूनं काय म्हटलं होतं ऐका.
आणि त्याला सांगा म्हणा बेसिंगमध्येच वरच्यावर भांडे धुवून घेत जा म्हणा, एवढा सारा गळाळा पडू देतात भांड्याचा, एवढे सारे भांडे नका पडू देत जा म्हणा, चांगले नाही दिसत.
बापा रे, सुधरलीस तू तर.
ते काही माहीत नाही मला, पहिले वॉशिंग मशीन दुरुस्त करणार आणा. हे मी काही कपडे गिपडे काही धुत नाही बापा, वॉशिंग मशीनमध्ये धुईन. हे हातानं धुत बसेन तर दुसरा दिवसच निघीन मला तर.
तू तर लय कामं केलेले आहे ना पहिले, हां लय कामं केलेले आहे.
मी ना पहिले काय म्हणायला काय नाही ते बोलून जा, तुम्ही बोलून जाते, काही आठवून नका ठेवू काय बोललेला आणि काय नाही तर मी आताच पा आताच पा.
नाही नाही, हातानंच धु, हातानंच धु.
नाही ना हो बापा, ऐका ना ऐका ना माय, आणा ना लवकर वॉशिंग मशीन दुरुस्त करणारा. हे लय लय सारे कपडे आहे हो बापा, लय सारे कपडे आहे, आणा ना.
नाही नाही, चांगले नाही निघत कपडे, हातानंच धु.
हा पा आता तुम्ही बी फायदा उचलू राहिले का आता? हं? पहिले तर त्या मोहिनीने नाटक केलं, तिनं मा फायदा उचलला, आता तुम्ही मा फायदा उचलू राहिले का?
नाही नाही, मी फायदा नाही उचलू राहिलो, तू शब्द तुला सांगू राहिलो, तुला काय म्हटलं तर.
बोलून जा बोलून जा, जे काही बोलली असेल मी, जे काही माझे शब्द असतील ते बोलून जा. हां हां आता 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 नवीन नवीन आता आता वॉशिंग मशीनमध्येच कपडे धुतले जातील आपल्या घरचे.
बापा मोहिनी तुनं तर सासूला शेतच केलं बापा. काकू जेव्हा दुसरे कामं करतात ना, दुसऱ्याची काही कदर नसते माणसाला, जेव्हा स्वतःवर बितते ना तेव्हा माहीत पडते. म्हणून मी एवढा सारा ड्रामा केला. बरोबर केलं पण तुला, बरोबर केलं. आता समजीन वच्छलाले कामं काय असतात तर. नाही सासू म्हणे वॉशिंग मशीनमध्ये कपडे नका धुत जा म्हणे, हातानं धुत जा म्हणे. सांगा एवढ्या खटल्याचे हातानं जर आम्ही कपडे धुऊ तर किती टाईम होऊन जाईल. घर बी का लहान आहे का, पुरा घराला पोछा मारणं, एवढा लोकांचा स्वयंपाक बनवणं, एवढे मोठे भांडे घासणं, त्यातनी कपडेही हातानं धुवावं का आम्ही? नाही नाही बरोबर आहे तुझं, बरोबर आहे. जेव्हा स्वतःवर बितते ना तेव्हाच माणसाला समजते काय आणि काय नाही. तर जोपर्यंत आपल्यावर बितत नाही ना तोपर्यंत काही समजत नाही. म्हणूनच मी ना हा सर्व प्लॅन केला होता. मोहिनी तो प्लॅन सक्सेस झाला, पण सक्सेस झाला.
इथं काय माझ्या तोंड पाहू राहिले, जा ना वॉशिंग मशीन दुरुस्त करणार आणा ना.
समजलं आता तुले बी. बरं जातो, वॉशिंग मशीन दुरुस्त करणारा घेऊन येतो.
जा बापा लवकर लवकर जा.
थांब ना.
नाही नाही एक मिनटं नाही थांबू शकत आता मी, जा लवकर तुम्ही जा.
बरं ठीक आहे, आता स्वतःवर भीतू राहिली तर कसं समजू राहील तुला?
आता गोष्टीच करसान का, जा ना लवकर.
हो हो, चाललो चाललो.
आता बाई राहू द्या, कपडे काय धुरायला एवढे मोठे कपडे नका धु. आता वॉशिंग मशीन दुरुस्त होणार आहे ना, वॉशिंग मशीनमध्येच कपडे धुऊ आपण आणि भांडे मी घासून घेईन, राहू द्या.
माय बाई मोहिनी, तू कधीपासून आहे इथं उभी? शांताबाई तू बी आहेस का?
नाही हो, मी तर सध्याच आली.
मोहिनी तू तर तब्येत खराब होती ना?
आता आता मला बरं वाटत आहे, राहू द्या, भांडे मी घासून घेईन. वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुवायला कोणता टाईम लागते, वॉशिंग मशीनमध्ये कपडे बी धुवून घेईन, राहू द्या तुम्ही. शांता काकू आलेला आहे, शांता काकूला काहीतरी काम आहे वाटते तुमच्यासोबत, पा काय म्हणून राहिला त्यात. हो हो वच्छला बाई, चल त्यासोबत काम आहे.
हो हो आली आली आली. परत झालं माय बाई, या मोहिनीची लवकर तब्येत चांगली झाली, नाही तेवढे कामं कामाला करावं लागले असते का काय बाप्पा.
आता बाई आता वॉशिंग मशीनमध्ये धुवायचे का हाताने धुवायचे?
नाही नाही माय बाई, लय मोठे कपडे आहे बाप्पा, वॉशिंग मशीनमध्ये धुवा तुम्ही, त्याच्यातच धुवा.
<laughs> बरं ठीक आहे. पाय शांता काकू, आता मा सासूर बितली तर पा माई सासूबाई पा कशी लाईनवर आली. हो बाई, तुला तर चांगलाच सबक शिकवला आता सासूले. माया काही असा इरादा नव्हता की मा सासूनं घरातले कामं केले पाहिजे म्हणून, पण मला असं वाटत होतं की मा सासूले आमची तकलीफ समजली पाहिजे, आम्ही किती कामं करतो हां हे समजलं पाहिजे मा सासूले, म्हणून मी ना हे सर्व नाटक केलं. पण जाऊ दे, ते नाटक सक्सेस तर झालं ना. <laughs> हो शांता काकू. हो वच्छला बाई, का आता कपडे धुणंच राहता का काय तुम्ही? चला ना, काम आहे तुमच्यासोबत.
आता माय बाई मी काले धुवा बाप्पा एवढे सारे कपडे, का कपडे का लहान आहेत काय? दोन तीन कपडे आहे का की धुवून टाकीन? लय मोठे कपडे आहे ना. थांबा आली मी.
नाही म्हटलं बाप्पा आता धुवाले बसल्या तर का पुरे कपडे धुणंच टाकता का काय?
नाही नाही बाप्पा, येतो ना तिकडे, तिकडेच येतो. कोण धुवून बाप्पा एवढे कपडे?
<laughs>